भारतातल्या महिलांचा उद्धारकर्ता कोण असेल तर परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे कोणीही नाकारता कामा नये. एका बाप माणसानं तुमच्यासाठी आपल्या कायदामंत्री पदाचा राजीनामा दिला होता, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी मांडलं होतं हिंदू कोड बिल. मग त्या हिंदू कोड बिलामध्ये तुमच्याबद्दल काय मांडलं होतं? याच्या अगोदर चूल आणि मूल एवढीच तुमची व्याख्या होती. याच्या अगोदर तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होता. आज तुम्ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कुठलीही लढाई लढू शकता, कुठल्याही प्रशासनामध्ये तुम्ही उच्च पदावर जाऊ शकता. आज भारताच्या एका झोपडीतून गोरगरिबाची एक पोरगी शिकून शिक्षक पदापर्यंत, डायरेक्ट राष्ट्रपती पदापर्यंत गेली. ह्या भारतातल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे नाही, की बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळं. बाबासाहेब म्हणजे एका जातीची मक्तेदारी नाही, बाबासाहेब म्हणजे केवळ एका जातीचं कल्याण नाही. खाणारे सर्वच आहेत, पण विसरायचं पण कोणीच नाही.